वळूयात पुढच्या बातमीकडे. वाल्मिक कराड संदर्भातला आणखी एक व्हिडिओ समोर आला आहे. राष्ट्रवादी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावरती शेअर केला आहे. बीडच्या परळी तालुक्यातील मरळवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांच्यावर गोळीबार झाला आणि या गोळीबारात महादेव गित्ते हे देखील जखमी झाले. तर महादेव गित्ते यांनी एक व्हिडिओ केलाय आणि त्यांनी या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड आणि तपास यंत्रणांवर प्रश्न उपस्थित केले.
गेलेले
एकोणतीस जूनला कराडच्या सांगण्यावरून हल्ल्यानंतर शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हे तिघे जण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिक अण्णाचं काम का करत नाही?
तर परस्पर विरोधी नोंदवण्यात आलेल्या तक्रारीमध्ये वाल्मिक कराड याच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तुझ्या नावानं सांगितलं. तू त्यांच्या हातापायाला पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं.
मात्र या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा तपासात सहभाग आढळत नाही म्हणून तपास अधिकाऱ्याने वाल्मिक कराडचं नाव या तपासातून कमी केलंय असं स्वतः गीते यांनी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय आणि हाच व्हिडिओ जितेंद्र आव्हाड यांनी पोस्ट केलाय.
पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणाले, आज संध्याकाळी तुला नक्कीच मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण झोपवायची तयारी दिसते. ते तिथून निघून गेले. त्यानंतर एक दीड तासापूर्वी, त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा सातभाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोडजेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं, म्हणून दोघं तिघं जण मला घरी भेटायला आलेले होते.
तर महादेव गीतेच्या तक्रारीची एफ आय आर कॉपी आता समोर येते. दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी महादेव गीते यांनी व्हिडिओमधून कराड विरोधात आरोप केले. त्यानंतर दाखल केलेल्या एफ आय आरची कॉपी आता समोर आली आहे. या नवीन पुराव्यामुळे आता खरं तर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या संदर्भात सखोल विश्लेषण करण्यासाठी राहुल कुलकर्णी आमचे सहकारी आहेत आपल्यासोबत. राहुल, नेमकं काय घडतंय वाल्मिक कराड संदर्भात? अजूनही नवनवे खुलासे समोर येत आहेत.
हा जो महादेव गीते हा तसा मूळचा अंबाजोगाई तालुक्यातला आहे, प्लॉटिंगचा व्यवसाय करतो, पण तो सध्या राहतो परळीमध्ये. त्याचे कुठल्या कारणावरून वाद झाला तो माहिती नाही का. त्या एफ I आरची कॉपी जर आपण बघितली तर तो सगळा घटनाक्रम महादेव गीतेंनी सांगितलाय. घटना अशी घडली आहे, कुठल्या तरी कारणावरून त्याला मारण्यासाठी वाल्मिक कराडनी एक पंधरा सोळा माणसं पाठवली होती. त्या दिवशी सकाळी ज्या दिवशी घटना घडली त्यात दोन तीन जणांनी येऊन त्याला धमक्या दिल्या, तुला अण्णांनी बोलवलंय वगैरे असं सांगितलं. मग तो म्हणाला मी येणार नाही. त्याच्यानंतर मग हा घरी असताना याच्या घरावरती पंधरा ते सोळा जणांनी मिळून हल्ला चढवला संध्याकाळी सहाच्या सुमाराला, आणि हा घराच्या बाहेर येत नव्हता कारण ह्याला आपल्या जीवाची भीती वाटत होती. तर महादेव गीतेने एक स्कॉर्पिओ भाड्याने आणलेली होती, त्या स्कॉर्पिओची ह्या लोकांनी मोडतोड सुरू केल्यानंतर हा आता गाडीचं नुकसान होईल असं समजून घराच्या बाहेर आला. बाहेर आल्यानंतर याला बेदम मारहाण सुरुवात झाली, याच्या पोटामध्ये एक गोळी मारण्यात आली आणि त्याच वेळेला दुसरा एक बापू आंधळे नावाचा कार्यकर्ता होता, तो ह्या पंधरा सोळा जणांच्या गटातलाच एक आरोपी आहे असं महादेव गीतेचं मत आहे, आणि त्याला चुकून गोळी लागली. त्याला चुकून गोळी लागल्यानंतर बापू आंधळे खाली पडला. खाली पडल्यानंतर त्याला पडलेलं बघून बाकी सगळे सहकारी पळून गेले आणि ते जेव्हा महादेव गीतेला मारहाण करत होते तेव्हा तुझा वाल्मिक कराडनी तुला मारायला सांगितलंय वगैरे, आणि मग बऱ्याचशा शिवीगाळ वगैरे त्यांनी केली. आता ही घटना घडल्यानंतर महादेव गीतेनं जसा हा व्हिडिओ केलाय त्याचप्रमाणे एफ I R पण नोंदवला. तो एफ I R मध्ये वाल्मिक अण्णा म्हणजे वाल्मिक कराड असं नाव सुद्धा नाही येतं एफ I R मध्ये, आणि बाकी सगळ्या मंडळींच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये तीनशे सात अन्वये म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला. आणि मग बाकीची सगळी कलम आहे ज्याच्यामध्ये संघटित पद्धतीने हल्ला करणं वगैरे. रंजक गोष्ट ही आहे की जेव्हा प्रत्यक्षामध्ये चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झालं तेव्हा सगळ्याच आरोपीच्या विरोधामध्ये चार्जशीट दाखल झालं, पण वाल्मिक कराड याच्या विरोधामध्ये कोणताही पुरावा सापडून येत नाही असं म्हणत पोलिसांनी वाल्मिक कराडचं नाव वगळलं. आणि आता हाच मुद्दा चर्चेत आलेला आहे की असा कोणता दबाव पोलिसांवरती होती, अशी कोणती गोळी वाल्मिक कराडनं पोलिसांना सांगितली होती, दाखवली होती की ज्या कारणामुळे वाल्मिक कराडचं नाव मात्र या एवढ्या गंभीर गुन्ह्यातनं बाहेर काढण्यात आलं. आणि मग आता तोच मुद्दा ह्या व्हिडिओ नंतर जेव्हा जितेंद्र आव्हाड यांनी हा व्हिडिओ ट्विट केला की वाल्मिक कराडच्या या हल्ल्याच्या नंतर हा गित्ते रुग्णालयामध्ये उपचार घेतोय आणि उपचार घेत असताना त्याच्या जखमी अवस्थेतला हा व्हिडिओ आता व्हायरल होतो आहे. आणि आता प्रश्न उपस्थित झाला आहे तो वाल्मिक कराड, तिथं असलेले स्थानिक पोलीस अधिकारी आणि या सगळ्या मंडळींना पाठीशी घालणारे कोणी राजकारणी असतील तर, कारण गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीचं नाव वगळलं जाणं तेही तीनशे सातच्या प्रकरणामध्ये ही फारच मोठी गोष्ट आहे. कुठल्या तरी मोठ्या दबावाशिवाय हे होत नाही.
निश्चितच, त्यामुळे आता या एफ I R नंतर पोलीस यावर कशा पद्धतीनं चौकशी करतायत ते पाहणं महत्वाचं आहे. राहुल, धन्यवाद तुम्ही केलेल्या सखोल विश्लेषणासाठी.